Shri Swami Samarth. तुम्हा सगळ्यांच्या आपल्या swami sutra चॅनलवर मनापासून स्वागत. स्वामी भक्त हो, आज पुन्हा एकदा तुमच्यासाठी नवीन व्हिडिओ घेऊन आली आहे. व्हिडिओच्या माध्यमातून नवीन माहिती आपण जाणून घेणार आहोत. आजच्या व्हिडिओमध्ये आपण जी माहिती जाणून घेणार आहोत ती खास एकादशी निमित्त असणार आहे, कारण उद्या आहे दोन हजार पंचवीस मधील पहिली एकादशी आणि ती पुत्रदा एकादशी आहे. तर पुत्रदा एकादशीच्या दिवशी कुठली कामं करायची, काय सेवा करायच्या या संबंधीचा ऑलरेडी एक व्हिडिओ आपण आपल्या चॅनलवर अपलोड केलेला आहे. तो जर तुम्ही अजूनही बघितला नसेल तर नक्कीच तो व्हिडिओ बघा आणि तशा पद्धतीने आपला उद्याचा दिवस घालवण्याचा प्रयत्न करा. निश्चितच भगवान विष्णूंची कृपा तुमच्यावर झाल्याशिवाय राहणार नाही. आता आजच्या व्हिडिओमध्ये आपण अगदी दोन ते तीन उपाय जाणून घेणार आहोत. ते खास आपल्या मुलांसाठी करायचे आहे, आपल्या घराच्या भरभराटीसाठी करायचे आहे आणि एक दोन असे प्रश्न आहे जे बऱ्याच महिलांना पडत असतात, त्या प्रश्नांची उत्तरं देखील आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण जाणून घेणार आहोत. तर चला सुरुवात करूया. तर सगळ्यात पहिला पडणारा जो प्रश्न आहे तो असा की एकादशीच्या दिवशी महिलांनी केस धुवावे का? तर बघा, बऱ्याच ठिकाणी एकादशीच्या दिवशी व्रत केलं जातं आणि त्या दिवशी उपवास असल्यामुळे आपण केस धुतो. आता हा जो प्रश्न आहे तर याचं उत्तर आपल्या आपल्या भागानुसार अवलंबून आहे. आता बऱ्याच ठिकाणी एकादशीच्या दिवशी केस आवर्जून धुतले जातात, तर काही ठिकाणी धुतले जात नाही. तर या ठिकाणी तुमच्या भागामध्ये जसं केलं जात असेल नक्कीच तुम्ही तसं करू शकतात. पण केस का धुवत नाही याचं देखील एक कारण आहे. तर ते कारण असं की एकादशी म्हणा किंवा अमावस्या पौर्णिमा म्हणा, या दिवशी चंद्र हा उच्च स्थानावर असतो किंवा नीच स्थानावर असतो, त्यामुळे आपलं चंद्रबळ कमजोर होऊ शकतं. म्हणून खरं तर एकादशीला, अमावस्या पौर्णिमेला केस धुतले जात नाही. आता तुम्हाला जर केस धुवायचे असतील तर तुम्ही एक छोटंसं काम करू शकता. तुम्ही त्या आंघोळीच्या पाण्यामध्ये किंवा केस धुण्याच्या पाण्यामध्ये थोडंसं अगदी एक चमचा दूध टाकू शकतात, जेणेकरून आपलं जे चंद्रबळ आहे ते कमजोर होणार नाही. या व्यतिरिक्त फार मनामध्ये शंका आणण्याची गरज नाही. धुवावं की नाही धुवावं यामध्ये वेळ घालवण्यापेक्षा आपल्याला जे पटेल ते करावं आणि चंद्रबळ कमजोर होऊ नये याकरिता अगदी एक चमचा दूध आंघोळीच्या पाण्यामध्ये आपल्याला टाकून द्यायचं आहे. आणि इथून मागे जर तुम्ही एकादशीच्या दिवशी तसेच केस धुतले असतील तरीही मनामध्ये फार शंका आणू नका, कारण पूर्वीपासून अनेक महिला एकादशीच्या दिवशी केस धुतात आणि त्याने कुणाचंही आत्तापर्यंत काहीही बिघडलं नाही किंवा नाही धुतले तरीही बिघडत नाही. शेवटी आपलं मन स्वच्छ असायला हवं. मन जर स्वच्छ असेल आणि मनापासून आपण एखादी सेवा केली, उपासना केली तर निश्चितच त्याचं शंभर टक्के फळ आपल्याला प्राप्त होत असतं. आता दुसरी गोष्ट म्हणजे उद्याच्या दिवशी आपल्याला आपल्या मुलांसाठी काही सेवा करायच्या आहे. आता सेवा काय आहे हे मागच्या व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे, त्यामुळे फार वेळ तुमचा घेणार नाही. तर मुलांसाठी स-, सेवा जी करायची आहे ती अशी की ज्यांना संतान प्राप्ती नाही त्यांनी उद्या संतान गोपाल मंत्र एक माळ जप करायचा आहे. दोघं पती पत्नींनी मिळून जर ही सेवा केली तर खूप चांगलं, पण नसेल शक्य तर घरातील त्या महिलेने केलं तरीही चालणार आहे. ज्यांना मुलबाळ आहे त्यांनी आपल्या मुलांच्या प्रगतीसाठी काय करायचं आहे तर आपल्या मुलांवरून एक वस्तू ओवाळून टाकायची आहे. या व्यतिरिक्त मुलांसाठी एका ठिकाणी एक दिवा देखील लावायचा आहे. तर तो दिवा कशा पद्धतीने लावायचा हे सर्वप्रथम आपण जाणून घेऊया. तर बघा, मुलांसाठी दिवा बनवताना एक कणकेचा दिवा घ्यायचा आहे. त्यामध्ये तुम्ही तूप टाकू शकता, तेल टाकू शकतात, काहीही तुम्ही टाकलं तरीही चालणार आहे. पण हा जो कणकेचा दिवा आहे तो आपल्याला शंकराच्या मंदिरात लावायचा आहे. भगवान शंकरांच्या मंदिरात जाऊन हा दिवा त्या ठिकाणी प्रज्वलित करायचा. दिवा प्रज्वलित करण्यापूर्वी आपल्याला हा जो दिवा आहे त्याच्या खाली हळदी कुंकवाने एक स्वस्तिक काढून घ्यायचं. बघा, आपण नेहमी दिव्याला आसन देत असतो. आता तुम्ही मंदिरात हा दिवा लावणार आहात तर त्या ठिकाणी देखील आपल्याला आसन द्यायचं आहे. तर जाताना तुम्ही एक प्लेट घेऊन जाऊ शकतात. त्या प्लेटवर तुम्ही हळदी कुंकवाने स्वस्तिक काढायचं आहे. स्वस्तिक काढल्यानंतर थोडेसे तांदूळ सोबत घेऊन जायचे आहे. ते तांदूळ देखील ह्या स्वस्तिकावर टाकायचे आणि त्यावर हा दिवा आपल्याला प्रज्वलित करायचा. हा दिवा लावल्यानंतर भगवान शंकरांच्या पिंडीसमोर बसून आपल्याला आपल्या मुलांच्या प्रगतीसाठी मनोभावे प्रार्थना करायची आहे आणि अशा पद्धतीचा हा जो दिवा आहे तो मंदिरामध्ये आपल्याला ठेवून यायचा आहे. आता तुम्ही त्या ठिकाणी बसून शिवमहिम्न स्तोत्र म्हटलं तरीही चालणार आहे. जी सेवा तुम्हाला करणं शक्य असणार आहे ती सेवा तुम्ही नक्कीच करू शकतात, पण दिवा मात्र आपल्याला तिथेच ठेवून यायचा आहे. तो दिवा ठेवताना आपल्याला ती प्लेट जर घरी घेऊन यायची असेल तर ते जे आपण तांदूळ ठेवलेले होते ते तांदूळ सर्वप्रथम जमिनीवर ठेवायचे आणि त्यानंतर तो जो दिवा आहे कणकेचा तो त्या ठिकाणी ठेवून यायचा. कारण जेव्हा आपण डायरेक्ट जमिनीवर एखादा दिवा प्रज्वलित करून ठेवतो तेव्हा आपण केलेली जी सेवा आहे ती देवापर्यंत न पोचता पृथ्वी मातेला अर्पण होत असते असं म्हटलं जातं. त्यामुळे आपल्याला बसण्यासाठी देखील आसन टाकायचं आहे आणि दिवा प्रज्वलित केल्यानंतर दिव्यासाठी देखील आपल्याला आसन म्हणून तांदूळ ठेवायचे आहे. आता हे झालं मंदिरातलं. आता आपल्या मुलांसाठी आपल्याला एक वस्तू मुलांवरून ओवाळून टाकायची आहे. बघा, प्रत्येकाला, प्रत्येक आईला असं वाटतं की आपल्या मुलांची भरभरून प्रगती व्हावी. मग ते तान्हं बाळ असू द्या किंवा तुमची मुलं नोकरी व्यवसाय करत असतील तरीही तुमची तीच अपेक्षा असणार आहे की आपल्या मुलाला प्रत्येक कामामध्ये यश प्राप्त व्हावं. तर नक्कीच तुम्ही उद्याच्या दिवशी तुमच्या मुलांवरून थोडेसे तीळ ओवाळून टाकायचे आहे. तीळ म्हटलं तर पौष महिन्यामध्ये तिळाला अनन्यसाधारण असं महत्त्व आहे. पौष महिन्यामध्ये आपण दररोज जेव्हा सूर्याला अर्घ्य देतो तेव्हा त्यामध्ये थोडेसे तीळ टाकायचे असतात. अशा पद्धतीने जर तीळ टाकून आपण अर्घ्य दिलं तर सूर्यदेवाचा देखील आशीर्वाद आपल्याला प्राप्त होतो. या व्यतिरिक्त दररोज थोडेसे तीळ टाकून आपण आंघोळ केली तरीही त्याने देखील आपल्याला सूर्यनारायणाचा आशीर्वाद प्राप्त होतो. यासोबतच आपले पितृदोष दूर होण्यासाठी देखील मदत मिळते. म्हणूनच संक्रांतीच्या दिवशी किंवा त्याच्या आदल्या दिवशी, भोगीच्या दिवशी आपण आवर्जून आंघोळीच्या पाण्यात थोडेसे तीळ टाकत असतो. अशाच प्रकारचे हे जे तीळ आहे ते आपल्या मुलांवरून ओवाळायचे आहे. आता तीळ घेताना अगदी थोडेसे घ्यायचे आहे, खूप जास्त घ्यायचे नाही. थोडेसे तीळ हातात घेऊन मुलांच्या डोक्यापासून पायापर्यंत म्हणजे मुलांना मांडी घालून बसवायला लावायचं. त्यानंतर त्यांना बसवताना पूर्व किंवा पश्चिमेकडे तोंड करून बसवायचं आणि त्या मुलांच्या भोवती जसं घड्याळाचा काटा फिरतो तशा पद्धतीने सात वेळेस ते तीळ ओवाळायचे आहे, उतरवायचे आहे आणि मनामध्ये एक शुद्ध भाव ठेवायचा आहे, सकारात्मक भाव ठेवायचा आहे की माझ्या मुलांवरची जी काही इडापिडा आहे ती दूर होणार आहे आणि मुलांचं कल्याण होण्यासाठी त्यांना मदतही मिळणार आहे.
फक्त शुद्ध भाव ठेवून जर आपण एखादी गोष्ट केली तर निश्चितच त्याचं फळ आपल्याला प्राप्त होत असतं. आता ह्या तिळांचं काय करायचं, तर हे जे तीळ आहे ते आपल्या घराबाहेर उत्तर दिशेला टाकून द्यायचे. हे बघा, खूप जास्त तीळ घेऊ नका, अगदी थोडेसे घ्या आणि ते ओवाळून झाल्यानंतर, उतरवून झाल्यानंतर घरातून उत्तर दिशेला आपल्याला ते टाकून द्यायचे आहे. हा उपाय आपल्याला आपल्या मुलांसाठी करायचा आहे. त्यानंतर आपल्या घरामध्ये आपण जो दिवा लावणार आहे त्या दिव्याखाली देखील आपल्याला थोडेसे तांदूळ ठेवायचे आहे. आता तांदूळ म्हटलं तर एकादशीच्या दिवशी घरामध्ये तांदूळ शिजवला जात नाही, म्हणजे काय तर भात बनवला जात नाही किंवा तांदळाचे कुठलेही पदार्थ बनवले जात नाही किंवा खाल्लेही जात नाही. पण दिव्याखाली मात्र आपण तांदूळ आवर्जून ठेवू शकतो. याने लक्ष्मी माता आपल्या घरामध्ये वास करते आणि घरामध्ये कायमस्वरूपी वास्तव्य देखील करते. त्यामुळे दिव्याखाली आपल्याला तांदूळ ठेवायचे आहे, पण चुकूनही आपल्याला घरामध्ये भात शिजवून खायचा नाही किंवा भाताचे संबंधित जे कुठले प्रकार आहे, पदार्थ आहे ते घरामध्ये बनवायचे नाही आणि खायचे देखील नाही. आता ह्या तांदळाचं नंतर काय करायचं, तर दुसऱ्या दिवशी हे जे तांदूळ आहे ते तुम्ही पक्ष्यांना खायला घालू शकतात. अशा पद्धतीने उद्याच्या एकादशीला, पुत्रदा एकादशीला हे चार पाच उपाय आपल्याला करायचे आहे. पहिला म्हणजे काय, तर एकादशीच्या दिवशी केस धुवावे का नाही धुवावे याचं उत्तर तुम्हाला मिळालं. दुसरं म्हणजे मुलांसाठी भगवान शंकरांच्या मंदिरात आपल्याला एक दिवा प्रज्वलित करायचा आहे. त्यानंतर मुलांवरून आपल्याला थोडेसे तीळ ओवाळून टाकायचे आहे. आणि चौथी गोष्ट म्हणजे आपल्याला आपल्या देवघरामध्ये आपण जो दिवा प्रज्वलित करणार आहे त्याखाली देखील थोडेसे तांदूळ ठेवायचे आहे. ह्या चारही गोष्टी तुमच्या लक्षात आल्या असतील. आणि त्यानंतर सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे घरामध्ये भात शिजवायचा नाही, तांदळाचे कुठलेही पदार्थ शिजवायचे नाही. तर ह्या पाच गोष्टी उद्याच्या दिवशी आपल्याला पाळायच्या आहे. पुत्रदा एकादशी निमित्त जर आपण आपल्या मुलांसाठी काही सेवा केल्या तर निश्चितच त्याचं फळ प्राप्त होणार आहे. त्यामुळे तुम्ही उद्या आपल्या घरातली जी बाळकृष्णांची मूर्ती आहे त्या बाळकृष्णाच्या मूर्तीची सेवा करा, त्यावर अभिषेक करा. अभिषेकासाठी तुम्ही पंचामृत वापरू शकतात, नसेल तर तुम्ही दूध किंवा पाणी वापरलं तरीही चालणार आहे. पण मनोभावे बाळकृष्णाची सेवा करा. बाळकृष्णाच्या रूपाने आपल्या घरामध्ये देखील मुलं बाळं आहे त्यांची प्रगती होण्यासाठी निश्चितच आपण सेवा करायला हव्या. या व्यतिरिक्त ज्यांना संतान प्राप्ती नाही त्यांनी देखील बाळकृष्णाची सेवा करायची आहे. बाळकृष्णाची संकल्पयुक्त सेवा काय करायची आहे ते मागच्या व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे, तो व्हिडिओ तुम्ही आवर्जून बघा. आजची माहिती तुम्हाला कशी वाटली कमेंट करून नक्की कळवा. याविषयी जर तुम्हाला काही शंका वाटत असेल तर कमेंट करून नक्कीच विचारा. अशीच नवीन माहिती जाणून घ्यायची असेल तर आपल्या swami sutra चॅनलला सबस्क्राईब करा, शेजारचं बेल बटन प्रेस करून ठेवा, जेणेकरून नवीन आलेला व्हिडिओ सगळ्यात अगोदर तुमच्यापर्यंत पोहोचेल. धन्यवाद.